नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, janun Gheuya Kayda या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन विषयासंदर्भात चर्चा करणार आहोत की जर तुम्हाला घर किंवा फ्लॅट घ्यायचा असेल तर अशा वेळेस तुम्ही कोणकोणती कागदपत्रे किंवा कोणकोणती दक्षता ही तुम्ही घेणं गरजेचं आहे या संदर्भात, आणि जर तुम्ही बँकेकडनं जर काही लोन घेतलं असेल तर ते बँकेकडनं लोन घेतल्यानंतर सरफेसी कायदा जो आहे तर त्या संदर्भातल्या ज्या काही कायदेशीर तरतुदी आणि त्याचा होत असलेला गैरवापर या संदर्भात देखील फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपल्याकडे स्वतःचं घर असावं, फ्लॅट असावा, परंतु ते घर किंवा फ्लॅट घेत असताना काही लोक हे रिसेल म्हणून घर घेतात किंवा रिसेल फ्लॅट घेतात आणि अशा वेळेस जर तुम्हाला तो फ्लॅट किंवा घर घ्यायचं असेल तर त्या घरावर काही लोन आहे का किंवा त्या घरावर कोणत्या बँकेने काही कर्ज दिलेलं आहे का या संदर्भातली माहिती घेणं फार गरजेचं आहे. कारण सध्या दोन हजार दोन मध्ये सरफेसी म्हणून एक कायदा अस्तित्वात आला आणि हा कायदा संपूर्णपणे वित्तीय संस्था आणि बँका, एस बी आय असो किंवा नॅशनलाइज असो किंवा सर प्रायव्हेट बँका असो, या सर्व बँकांच्या फेवरमध्ये हा कायदा आहे. यामध्ये बॉरोवरला म्हणजे कर्ज घेणाऱ्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचं प्रोटेक्शन किंवा संरक्षण हे यामध्ये दिलेलं नाही. त्याचबरोबर जर तुम्हाला अशा स्वरूपाचं फ्लॅट किंवा घर घ्यायचं असेल तर अशा वेळेस तुम्ही घर किंवा फ्लॅट घेत असताना प्रथमतः टायटल सर्च किंवा सर्च रिपोर्ट हे घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही जी मालमत्ता ही घ्याल त्या मालमत्तेवर कोणाचं काही नियंत्रण आहे का किंवा ती मालमत्ता तुमच्यापर्यंत कशी येईल किंवा ज्याच्याकडनं तुम्ही ती मालमत्ता घेत आहात त्याच्यापर्यंत ती मालमत्ता ही कशी आली याची इत्थंभूत सर्व माहिती हे तुम्हाला टायटल सर्चमध्ये मिळत असते. त्यामुळे कुठलाही फ्लॅट किंवा घर घेत असताना तुम्ही टायटल सर्च करणं कायद्याने गरजेचं असतं. याचा फायदा तुम्हाला असा होऊ शकतो की जर समजा एखाद्या ज्या विक्रेत्याकडनं तुम्हाला ते घर किंवा फ्लॅट घ्यायचा असेल त्याने जर तुमच्यापासून काही बाबी लपविल्या असतील किंवा लोन घेतलं आहे किंवा याच्यावर कोणाचा काही अधिकार आहे या संदर्भात जर काही बाबी त्याने सांगितल्या नसतील किंवा त्यांनी त्या बाबी जर त्याने तुमच्यापासून सप्रेस केल्या असतील तर अशा वेळेस तुम्हाला टायटल सर्चमधून ती संपूर्ण बाब किंवा त्या ती सगळी माहिती ही तुम्हाला मिळू शकते.
त्यामुळे तुम्ही घर किंवा फ्लॅट घेत असताना टायटल सर्च करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर टायटल सर्च रिपोर्टचा एक महत्त्वाचा फायदा असा की जर एखाद्या व्यक्तीने त्या घरावरती काही लोन घेतलं असेल किंवा फ्लॅटवर काही लोन घेतलं असेल, परंतु त्या लोनची माहिती ही जर त्या मिळकत पत्रिकेवर किंवा प्रॉपर्टी कार्डवर किंवा त्या घराच्या उतार्यावरती जर फ्लॅश होत नसेल किंवा दिसत नसेल किंवा त्याचा काही शेरा हा त्या प्रॉपर्टीवरती नमूद केला नसेल, तर अशा वेळेस तुम्ही जर टायटल सर्च घेतला तर टायटल सर्च घेतल्यानंतर कलेक्टर सरफेसी कायद्यानुसार त्यामध्ये तुम्ही जर अप्रोच झालात किंवा त्या संदर्भातली जर माहिती मिळाली तर कलेक्टर ती प्रॉपर्टी जप्त करण्याचा आदेश देता येत नाही. याचा महत्त्वाचा पार्ट असा की सरफेसी कायद्याचा कलम तेरानुसार जर एखादा बॉरोवर किंवा कर्ज घेणारा व्यक्ती याने जर लोन घेतल्यानंतर त्या लोनच्या हप्त्यांमध्ये किंवा इन्स्टॉलमेंटमध्ये काही डिफॉल्ट गेला किंवा त्याचा काही नजर चुकीने म्हणा किंवा काही कारणास्तव दोन किंवा तीन हप्ते हे थकले, तर अशा वेळेस संबंधित वित्तीय संस्था किंवा प्रायव्हेट बँका किंवा नॅशनलाइज बँक हे तुम्हाला सरफेसी कायदा दोन हजार दोन याच्यातील कलम तेरानुसार साठ दिवसांची नोटीस प्रदान करते आणि नोटीस दिल्यानंतर त्या नोटिसीचा साठ दिवसाचा पिरियड संपल्यानंतर जर तुम्ही तुमच्याकडे असलेले ड्यूज इन्स्टॉलमेंट जर पूर्ण भरले नाही तर अशा वेळेस तुम्हाला कुठल्याही प्रकारची विचारणा न करता संबंधित वित्तीय संस्था किंवा बँका या संबंधित मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट किंवा डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट ज्याला आपण डी एम म्हणतो, तर अशांकडे ते डायरेक्ट ती प्रॉपर्टी जप्त करण्यासाठी अर्ज दाखल करतात. आता यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी की जी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की यामध्ये तो अर्ज दाखल केल्यानंतर समोरच्या व्यक्तीला म्हणजे ज्याने लोन घेतलं असेल त्या व्यक्तीला बाजू मांडण्याची संधी द्यावी किंवा नाही या संदर्भातली कोणतीही तरतूद या सरफेसी कायद्यामध्ये करण्यात आली नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की ती नोट तो अर्ज दाखल केल्यानंतर आम्हाला काही नोटीस येईल, आमचं म्हणणं विचारात घेतलं जाईल, तर हा तुमचा गैरसमज आहे. कारण या कायद्यामध्ये कुठल्याही प्रकारचं संरक्षण हे बॉरोवरला दिलेलं नाही. म्हणजे ज्या दिवशी तुमचा साठ दिवसांचा कालावधी हा नोटिसीचा कालावधी हा संपेल त्याच्या नेक्स्ट डे संबंधित वित्तीय बँकेला किंवा वित्तीय संस्थांना सेक्शन तेरा खाली म्हणजे सरफेसी कायदा दोन हजार दोन याच्यातील कलम तेरा खाली अर्ज दाखल करण्याचा अधिकार हा प्राप्त होतो. आणि अधिकार प्राप्त झाल्यानंतर संबंधित तहसीलदार सॉरी संबंधित डी एम म्हणजे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट किंवा मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट यांनी लवकरात लवकर तुमच्या म्हणण्याची वाट न बघता, तुमच्या खुलासाची वाट न बघता किंवा तुमचा नॅचरल जस्टिस व्हायलेट होतो आहे किंवा काय याची कोणतीही तमा किंवा पर्वा न बाळगता लवकरात लवकर आदेश पारित करतात. आणि आदेश पारित केल्यानंतर ज्या दिवशी तो आदेश पारित होतो, तो आदेश तो आदेश पारित झाल्यानंतर तो त्या आदेशाची अंमलबजावणी करण्याची संपूर्ण जबाबदारी ही तहसीलदार आणि संबंधित पोलीस स्टेशन यांच्यावर असते. आणि ज्यावेळेस तुम्हाला हे समजतं की हे घरावरती लोन होतं आणि अशी परिस्थिती निर्माण होते की आता काय करायचं, तर अशा वेळेस तुमच्याकडे ती प्रॉपर्टी जप्त केल्याशिवाय कुठलाही पर्याय राहत नाही. त्यावेळेस जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही याच्यासाठी आता काय करू शकतो, तर त्यासाठी तुम्हाला फक्त एक ऑप्शन आहे, ते म्हणजे डी आर टी, म्हणजे डेप्ट रिकव्हरी ट्रिब्युनल. ते प्रत्येक प्रशासकीय विभाग ज्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी ते डी आर टी असतं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर नागपूर आहे, त्याच्यानंतर औरंगाबाद आहे म्हणजे संभाजीनगर येथे आहे आणि मुंबई येथे आहे. तर या प्रशासकीय विभागामध्ये फक्त डी आर टी हे आहे आणि त्या डी आर टीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला जी काही ड्यूज बाकी असतील, इन्स्टॉलमेंट बाकी असतील, तर त्याच्यापैकी काही रक्कम ही तुम्हाला अगोदर न्यायालयामध्ये जमा करावी लागते आणि त्याच नंतर डी आर टी देखील तुम्हाला तो जो झालेला आदेश असेल डिस्ट्रिक्ट कलेक्टरने दिलेला किंवा मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेटने दिलेला, त्याला तहकुबी मिळते. अशी परिस्थिती जर तुमच्यावर ओढवू द्यायची नसेल किंवा अशी परिस्थितीला जर तुम्हाला सामोरं जायचं नसेल तर तुम्ही कुठलंही घर किंवा फ्लॅट घेत असताना ही काळजी घेणं फार गरजेचं आहे की तुम्ही त्या घराचा किंवा त्या फ्लॅटचा सर्च टायटल रिपोर्ट घ्या, जेणेकरून जर तुम्ही डी आर टीमध्ये गेलात आणि डी आर टीमध्ये गेल्यानंतर जर तुम्ही असं म्हटलं की मी हे संबंधित प्रॉपर्टी विकत घेण्यापूर्वी टायटल सर्च केलं होतं आणि टायटल सर्चमध्ये यामध्ये कोणत्याही बँकेचं कर्ज नाही किंवा कोणाचंही या प्रॉपर्टीवरती बोजा किंवा बोजा नाही, मॉर्गेज नाही, तारण नाही, तर अशा वेळेस तुम्हाला फार मोठं कायद्याचं संरक्षण प्राप्त होऊ शकतं. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये जर तुम्हाला सरफेसी कायद्यासंदर्भात अजून काही माहिती घ्यावी, जाणून घ्यायची असेल तर तुम्ही मला आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये देखील तशी कमेंट्स करू शकता आणि तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते जर तुम्हाला वैयक्तिक स्वरूपात तुम्हाला विचारायचे असतील किंवा काही ॲडवाईस घ्यायचा असेल तर तो तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच ते चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही नवनवीन अपडेट मिळत असतील तर त्याचे नोटिफिकेशन लवकर मिळतील. धन्यवाद.